शहरातील गजबजाट, धकाधकीचे जीवन, उन्हाळ्यात घामाच्या धारा आणि कंटाळवाणा प्रवास या सर्वांपासून शांत, सुखद आणि निवांत क्षण अनुभवण्यासाठी आता भारताबाहेर जाण्याची आवश्यकता नाही. आपल्या महाराष्ट्रातच असे काही सुंदर आणि निवांत पर्यटन स्थळ आहेत, तिथे गेल्यावर तुम्ही काही काळ का होईना सर्व ताणतणाव विसरून जाल. सध्या महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये तापमानाचा पारा चांगलाच वाढताना दिसत आहे. उन्हाळ्यात बऱ्याच ठिकाणी उष्ण आणि दमट वातावरण असते, परंतु महाराष्ट्रातील अशी काही पर्यटन स्थळं आहेत जिथले हवामान उन्हाळी ट्रिपसाठी योग्य मानले जाते. नद्या, पर्वत, धबधबे, हिरवळ, तलाव, समुद्रकिनारे इत्यादींनी नटलेल्या महाराष्ट्रात उत्तम वेळ घालवता येऊ शकतो. महाराष्ट्रातील सर्वोत्तम उन्हाळी पर्यटन स्थळे जी तुमच्या बजेटमध्ये उत्तम प्रवासाची मजा देतात, तर जाणून घेऊया अशी ठिकाणं. आंबोली हे महाराष्ट्रातील एक असे ठिकाण आहे जे सर्वोत्कृष्ट उन्हाळी ठिकाण म्हणून ओळखले जाते. घनदाट जंगल आणि पर्वतांच्या मधोमध असलेले हे हिल स्टेशन हिरवळीने परिपूर्ण देशातील निवडक हिल स्टेशनच्या यादीत समाविष्ट आहे. येथून तुम्हाला अरबी महासागराचे उत्कृष्ट दृश्य पाहायला मिळेल. याशिवाय तुम्ही महादेवगड पॉइंट, कोकण किनारा, Nagatta falls, Narayangarh, bauxite mines या ठिकाणांनाही भेट देऊ शकता. उन्हाळ्याच्या सुट्टीत फिरता येणारं दुसरं ठिकाण म्हणजे महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेला हा किनारी भाग उन्हाळ्यात फिरण्यासाठी सुंदर ठिकाण ठरू शकते. तुम्ही समुद्रकिनारा प्रेमी असाल आणि ज्यांना पाणी आणि वॉटर स्पोर्ट्सची आवड असेल त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच ठरू शकते. मग यावर्षीच्या उन्हाळ्यात मालवणसाठी नक्की प्लॅन करा. महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटकच्या सीमेवर वसलेल्या या ठिकाणी तुम्हाला अनेक रोमांचक गोष्टी अनुभवता येऊ शकतात. लोणावळ्याचे नाव महाराष्ट्राच्या पर्यटन स्थळात नेहमीच अग्रेसर असते. हिरवळ, धबधबे आणि मनमोहक दृश्यांसह लोणावळा तुमच्यासाठी आवर्जून भेट देणारे ठिकाण ठरू शकते. मुंबईपासून शहाण्णव किलोमीटर आणि पुण्यापासून चौसष्ट किलोमीटर अंतरावर असलेले हे पर्यटन स्थळ hill station city of caves या नावानेही प्रसिद्ध आहे. लोणावळ्यात तुम्ही कुनी वॉटरफॉल, आंबी व्हॅली, भिवपुरी, जुम्मापट्टी धबधबा, पवना तलाव, लोणावळा तलाव, राजमाची किल्ला इत्यादी ठिकाणी भेट देऊ शकता. जर तुम्हाला शांत वातावरणात बसून एखाद्या सुंदर तलावाच्या दृश्याचा आनंद अनुभवायचा असेल तर पवना तलाव हा उत्तम पर्याय आहे. महाराष्ट्रातील लोणावळा हिल स्टेशनच्या आजूबाजूला असलेल्या या सुंदर तलावाच्या काठावर तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अविस्मरणीय वेळ घालवू शकता. जर तुम्ही एक ते दोन दिवसांसाठी भेट देण्याची योजना आखत असाल तरी हे ठिकाण तुम्हाला निराश करणार नाही. तसेच महाराष्ट्राच्या सह्याद्री पर्वतरांगेने वेढलेले हे छोटेसे हिल स्टेशन नैसर्गिक सौंदर्यात कोणापेक्षा कमी नाही. जर तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर इगतपुरी तुम्हाला कधीही निराश करणार नाही. शहरातील गोंगाट आणि प्रदूषित वातावरणापासून काही दिवस आरामात घालवण्यासाठी इगतपुरी आणि तिथल्या सौंदर्याचा उत्तम संगम ठरू शकतो. इगतपुरीमध्ये किल्ले, नद्या, धबधबे आणि वन्यजीव अभयारण्यांचा आनंद तुम्ही घेऊ शकता. इगतपुरी हे अनेक जुन्या भारतीय वारशाच्या सुवर्ण इतिहासाची साक्ष देतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.